जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहोत. बघूयात आजच्या ब्रेकिंग. संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला येथील श्री संत ज्ञानेश्वर माऊली विद्यालयात बुधवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये विद्यालयातील विद्यार्थ्यांचा भव्य सांस्कृतिक कला महोत्सव संपन्न होत आहे. या निमित्तानं आपण सर्वच पालकवर्ग व पंचक्रोशीतील सर्वच ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं या सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी उपस्थित राहण्याचं आवाहन श्री संत ज्ञानेश्वर माऊली विद्यालयाचे मुख्याध्यापक विलास नडे यांनी केले आहे.
सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाजाचे श्री संत ज्ञानेश्वर माऊली विद्यालय नान्नज दुमाला या ठिकाणी बुधवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजता विद्यालयामध्ये वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ तसेच संध्याकाळी साडेपाच वाजता विविध गुणदर्शन कार्यक्रम सादर करण्यात येणार आहे. आपल्या विद्यार्थ्यांचा, पाल्याचा कलागुणांना वाव देण्यासाठी, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकण्यासाठी व विविध कुल कलागुणांचा आनंद घेण्यासाठी आपण सहकुटुंब सहपरिवार विद्यालयात उपस्थित राहावे ही विद्यालयाच्या वतीने मी तुम्हा सर्व पालकांना विनंती करतो.